दहावीनंतर मला माझ्या पायावर उभं राहता येईल का? उच्च शिक्षणाच्या, करिअरच्या आणि पुढे जाण्याच्या संधी मला मिळतील ना? चांगली नोकरी मिळवून चांगलं जीवनमान मिळेल काय? प्रतिष्ठेने आणि आत्मसन्मानाने मला समाजात वावरता येईल ना? युवांच्या अशा रोजगारविषयक प्रश्नांना उत्तर आहे C S M S DEEP, अर्थात छत्रपती संभाजी महाराज सारथी Digital Employability Enhancement Programme. Chhatrapati Shahu Maharaj संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था म्हणजेच सारथी आणि महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच एम के सी एल यांच्या संयुक्त विद्यमाने या प्रोग्रामची रचना केली गेलेली आहे. सारथी पुणे ही मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेली संस्था आहे. लक्षित गटाच्या अर्थात मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकासासाठी ही संस्था कटिबद्ध आहे. आणि महाराष्ट्र ज्ञान महामंडळ अर्थात एम के सी एल ही संस्था ज्ञानाधिष्ठित समाजनिर्मितीच्या उद्देशानं सतत काम करत असते. अत्याधुनिक ज्ञानाची कास धरून एम के सी एलने समाजाच्या विविध क्षेत्रात प्रयोग करून बदल घडवलाय. सारथी आणि एम के सी एल यांच्या संयुक्त विद्यमानं C S M S DEEP हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात तालुका स्तरापर्यंत राबवण्यात येणार आहे. ग्राहकाभिमुख, कर्मशील ज्ञान, कौशल्य व मानसिकता असलेले उच्च गुणवत्तेचे कुशल, रोजगारक्षम युवा निर्माण करणं हे या प्रोग्रामचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रातील दहावी उत्तीर्ण नॉन क्रीमी लेअर गटातील मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजातील युवांसाठी हा प्रोग्राम मोफत उपलब्ध आहे. एकविसाव्या शतकातील नोकरी आणि स्वयंरोजगारासाठी आवश्यक अत्याधुनिक कौशल्य या डिप्लोमामधून युवांना मिळतील. युवांमधील कार्यक्षमता, उत्पादकता, गुणवत्ता व सर्जनशीलता या गुणांची वाढ होण्याच्या दृष्टीनं या डिप्लोमाच्या अभ्यासक्रमाची रचना केलेली आहे. C S M S DEEP diploma module एक, ई सी एस एकशे वीस तास, Certificate in English language skills, communication skills and soft skills. कामाच्या ठिकाणी उत्साहानं, आत्मविश्वासानं, जबाबदारीनं व वक्तशीरपणे उत्पादक काम कसं करायचं, उत्पादन करताना किंवा सेवा देताना येणाऱ्या समस्यांची सोडवणूक कशी करायची, परस्पर सहकार्यानं, जिव्हाळ्यानं व संघभावनेनं काम कसं करायचं, यासाठी लागणारी मृदू कौशल्य म्हणजेच सॉफ्ट स्किल्स आणि संवाद कौशल्य पहिल्या मॉड्यूलमध्ये शिकायला मिळतील.
कामाच्या ठिकाणी आवश्यक अशा इंग्रजी भाषेतून संवादाची कौशल्यही या पहिल्या मॉड्यूलमध्ये शिकता येतील.
C S M S deep diploma module दोन, I T S एकशे वीस तास, Certificate in Basic Information Technology Skills.
रोजगार क्षमता वाढवण्यासाठी संगणक साक्षरतेला पर्याय नाही. त्यामुळे माहिती तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर करण्याची कौशल्य या दुसऱ्या मॉड्यूलमध्ये शिकता येतील.
C S M S deep diploma module तीन, डी एस बी डी एस एकशे वीस तास, Certificate in Domain Specific Basic Digital Skills.
तिसऱ्या मॉड्यूलमध्ये विविध रोजगार क्षेत्रातील डिजिटल कौशल्यांमधून आपल्याला निवड करता येणार आहे. उदाहरणार्थ फायनान्शियल अकाउंटिंग, डेटा मॅनेजमेंट इत्यादीसारखे अनेक पर्याय आपल्याला उपलब्ध असतील. यातील निवडलेल्या डोमेनमधील डिजिटल कौशल्यात आपल्याला पारंगत होता येईल.
C S M S deep diploma module चार, डी एस ए डी एस एकशे वीस तास, Certificate in Domain Specific Advanced Digital Skills.
तिसऱ्या मॉड्यूलमध्ये शिकलेल्या डिजिटल कौशल्यांचा उपयोग करून कार्यक्षेत्रातील समस्या सोडवण्याचा रियाज चौथ्या मॉड्यूलमध्ये तुम्हाला करता येईल. तुम्ही निवडलेल्या डोमेनमधील प्रत्यक्ष समस्या सोडवण्याची संधी इथे मर्यादित वातावरणात आपल्याला मिळणार आहे. अशा अनेक अभिनव प्रकल्पांमधून आणि उपक्रमांमधून करिअरमध्ये प्रगती करण्याचा आत्मविश्वास आपल्याला नक्की मिळेल. प्रत्येक मॉड्यूलसाठी एकशे वीस तास असे चार मॉड्यूल मिळून या कार्यक्रमाचा कालावधी सहा महिन्यात चारशे ऐंशी तासांचा असणार आहे. केवळ सहा महिन्यांमध्ये C S M S deep यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज सारथी Diploma in Digital Employability Enhancement Programme हे डिप्लोमा प्रमाणपत्र मिळेल. या निशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सामील व्हा, रोजगारक्षम बना आणि प्रतिष्ठा व आत्मसन्मान मिळवा. शाहू विचारांना देऊया गती, साधूया सर्वांगीण प्रगती.
अधिक माहितीसाठी आजच नजीकच्या एम के सी एल केंद्राशी संपर्क साधा.
ॲडमिशनसाठी W W W dot M K C L dot O R G slash C S M S deep या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करा. कार्यक्रमाच्या तपशिलासाठी W W W dot M K C L dot O R G slash C S M S deep या वेबसाईटला भेट द्या. Email C S M S deep at the rate M K C L dot O R G किंवा कॉल करा eight nine five six five three seven four nine six, अर्थात एकोणनव्वद छप्पन्न त्रेपन्न चौऱ्याहत्तर शहाण्णव.